तारखेला होणाऱ्या या देशाचं उद्याचं भवितव्य ठरवणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आज या परिसरातील जी सभा या ठिकाणी होत आहे, याला संबोधित करण्यासाठी नुकतेच या ठिकाणी उपस्थित झालेले राज्याचे शिवसेनेचे नेते, माजी मंत्री, आम्हा सर्वांचे मार्गदर्शक रामदासभाई कदम, नुकतंच ज्यांनी आपल्या सरांच्या समोर मार्गदर्शन केलं आणि विधिमंडळामध्ये <clears throat> ज्यांनी गुहागरच्या परिसराची सेवा केली ते आमचे एक ज्येष्ठ सहकारी आमदार, माजी आमदार डॉक्टर विनयजी नातू, शेखरजी मगाशी या ठिकाणी मनोगत व्यक्त करून गेलेत. <clears throat> श्रीयुत बाबाजीराव जाधव, शशिकांतजी चव्हाण, श्रीयुत अण्णा कदम, श्रीयुत खपले सर, शरदजी शिगवण, जयंतजी खताते, दिलीप शेठ माटे, प्रशांतजी मोहिते, आर पी आयचे तालुक्याचे अध्यक्ष, माझे एक दुसरे सहकारी गुहागरचे माजी नगराध्यक्ष राजेशजी बेंडल, हुमणे गुरुजी, अरुणजी कदम, चंद्रकांतजी कोकमकर, नागेशजी साळवी, आमचे अनल कुमार डॉक्टर जोशी, बंधूजी महाडिक, सरिताताई चव्हाण, रुपेशजी घाग, सुरेश शिगवण, विक्रांत चव्हाण, उमेश सपकाळ, माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष श्री अबू ठसाळ, कांगणे सर, शंकररावजी कांगणे, <clears throat> सर्व सन्मान्य व्यासपीठ, पत्रकार मित्र, वाहिन्यांचे प्रतिनिधी आणि जमलेल्या माझ्या या तमाम परिसरातील ग्रामस्थ, बंधुभगिनी आणि सहकारी मित्रांनो, सात तारखेला देशाच्या अठराव्या लोकसभेच्या निवडणुकीला आज आपण महाराष्ट्रातल्या तिसऱ्या टप्प्यामध्ये सामोरं जात. महायुतीचा उमेदवार या नात्याने माझ्या प्रचारार्थ या ठिकाणी सभा होती आहे. आदरणीय रामदासभाई असतील, डॉक्टर विनय नातू असतील, शेखरजी असतील, बाबाजीराव असतील, चव्हाणजी असतील, सारेजण या प्रचार सभेच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित राहिले आणि रणरणत्या उन्हामध्ये प्रखर तापमान झालेलं असताना सुद्धा माता भगिनींना आपण सारेजण या सभेला या ठिकाणी आलात. सुरुवातीलाच मी आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभारी मानतो. <clears throat> देशाच्या लोकसभेची निवडणूक आहे, अत्यंत महत्त्वाची आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं. संविधान देण्याची जबाबदारी त्यांच्यावरती ज्यावेळेला सोपवली गेली त्याला जगातल्या सर्वच राष्ट्रांचा त्यांनी सखोलपणाने अभ्यास केला. प्रगत असलेल्या राष्ट्रांमध्ये नेमकी काय स्थिती आहे, इतर राष्ट्रांच्यामध्ये नेमकी काय स्थिती आहे, तुमचा आणि माझा देश खंडप्राय असलेला देश, अनेक बोली चाललेला देश, अनेक धर्मियांचा देश, या देशाची अखंडता टिकवायची आहे, देशाची एकात्मता ठेवायची आहे, या देशाचं सार्वभौमत्व आम्हाला अधिक मजबूत करायचं आहे. या साऱ्याचा विचार करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जगभरातल्या व्यवस्थेचा विचार केला आणि एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय या देशाच्या दृष्टिकोनातून त्यांनी दिला की या भारताला संसदीय लोकशाही प्रणाली व्यवस्था दिली. संसदीय लोकशाही प्रणाली व्यवस्था याचा अर्थ काय? जगातल्या पुढारलेल्या राष्ट्रांच्या मध्ये फक्त मताचा अधिकार काही मुठभर लोकांना असतो. सिनेट निवडले जातात आणि सिनेट जाऊन राष्ट्राध्यक्षांच्या निवडणुकीमध्ये मतदान करतात. पण तुमच्या आणि माझ्या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये अशा प्रकारची एक अलौकिक कामगिरी केली की आज देशामध्ये श्रीमंत गणल्या जाणाऱ्या गौतम अदानीच्या मतांचं मूल्य, मुकेश अंबानीच्या मतांचं मूल्य आणि या सेवेच्या निमित्ताने या वाड्या वस्तीतल्या जमलेल्या माणसाचं आणि मैगिरीचं मताचं मूल्य सारखंच ठेवलं आणि या देशाच्या लोकशाहीचा एक मजबूत पाया त्यांनी त्या कालावधीमध्ये नेला. त्याच्यामुळे हा देश एकत्र राहिला, अखंडता टिकली, एकात्मता टिकली. सरकारही बदलले गेले, सरकार येतात जातात, निवडणुका येतात जातात. कोण नेतृत्व या देशाचं भक्कमपणाने उभारणी करू शकतं याचा विचार या देशातली सुज्ञ जनता निश्चितपणाने त्या ठिकाणी करू शकते. आपण अनुभवलं की सत्याहत्तर साली पंच्याहत्तर साली ज्यावेळेला आणीबाणीचा अतिरेक झाला त्याला देशभरामध्ये एक तऱ्हेचं फार मोठ्या प्रमाणावरती वैचारिक अगडोंब उसळला गेला. सर्वच भिन्न राजकीय पक्ष जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली एकत्रित आले. जयप्रकाश नारायणच्या चळवळीचं नेतृत्व त्या कालावधीमध्ये करत होते. इंदिराजींचाही पराजय झाला, संजय गांधींचाही पराजय झाला आणि देशातल्या जनतेने दाखवून दिलं की हा देश संविधानावरती चालणार, हा देश सर्वसामान्य माणसाच्या विचारधारेतून चालणार. हे देशाने सत्याहत्तर सालामध्ये त्या कालावधीमध्ये अनुभवलं. पुन्हा एकदा इंदिरा गांधी सत्तेवरती आल्या. त्यानंतर इंदिराजींची हत्या झाली. राजीव गांधींच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाने निवडणुका लढवल्या आणि प्रचंड प्रमाणावरचं बहुमत त्या कालावधीमध्ये काँग्रेस पक्षाला मिळालं. डॉक्टर साहेब, भारतीय जनता पक्षाला त्यावेळेला केवळ दोन जागा लोकसभेमध्ये मिळाल्या होत्या. श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी साहेबांसारख्या दिग्गोत्तर नेत्यांचा सुद्धा दुर्दैवाने त्यावेळेला पराजय झालेला होता आणि एक सहानुभूतीची लाट या देशभरामध्ये त्या कालावधीमध्ये आलं होतं. पण काय अनुभवलं आपण त्याच्यानंतर? एकोणीसशे एकोणनव्वद सालामध्ये देशामध्ये ज्यावेळेला निवडणुका झाल्या त्यावेळेला काँग्रेस पक्षाला बहुमत मिळालं ना इतर कोणाला बहुमत मिळालं आणि विश्वनाथ प्रताप सिंगांचं सरकार जनता सेक्युलरच्या नावाने त्या ठिकाणी आलं, त्या सरकारला सुद्धा भारतीय जनता पक्षाने पाठिंबा दिला. मंडल कमिशनची अंमलबजावणी करण्यासाठी एक निर्णय त्यांनी त्यावेळेला विश्वनाथ प्रताप सिंग साहेबांनी घेतला. देशभरामध्ये अंगटोप त्यावेळेला उधळला गेला आणि विश्वनाथ प्रताप सिंगांचा राजीनामा झाला आणि विश्वनाथ प्रताप सिंगांच्या ऐवजी चंद्रशेखरांचं सरकार आलं. पण गंमत आपल्याला वाटेल की इंदिरा गांधींच्या कारकिर्दीमध्ये ज्या चंद्रशेखरांनी त्यांना विरोध केला, शिकवण एकदा लावून घ्या.
त्या काढून इथं लावा पत्रकार आले.
त्या चंद्रशेखरांना सुद्धा काँग्रेस पक्षाने त्या कालावधीमध्ये पाठिंबा दिला. आघाडीच्या राजकारणाची अपरिहार्यता त्या कालावधीमध्ये या देशाला अनुभवायला मिळाली. अस्थिरतेचं वातावरण निर्माण झालं. पाच वर्षाचा लोकसभेचा कालखंड हा पाच वर्ष राहू शकला नाही. एक्याण्णव सालामध्ये सुद्धा या देशामध्ये मध्यवर्ती निवडणुका आल्या आणि त्या माध्यमातून संमिश्र सरकार देशाने त्या ठिकाणी अनुभवलं. दोन हजार चौदा सालामध्ये ज्याला लोकसभेच्या निवडणुकीला मी सामोरं गेलो त्याला भारतीय जनता पक्षाने चाणाक्षपणाने नरेंद्र मोदी साहेबांचे पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून निवडून दिले, उमेदवारी घोषित केली आणि नेहरू गांधी परिवाराच्या नंतर एका नावाने देशामध्ये मतं मागितली गेली, त्यांचं नाव आहे नरेंद्र मोदी. आणि देशातल्या जनतेने त्यांच्या नेतृत्वावरती शिक्कामोर्तब केलं आणि एक तऱ्हेचं बहुमत त्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी मिळालं. माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा सुद्धा त्या कालावधीमध्ये पराजय झाला. आज अनंत गीते किती टीका मोदी साहेबांच्यावरती करत असतील, कितीतरी टीका द्यायला भारतीय जनता पक्षावरती त्या ठिकाणी करत असतील. आठ वेळेला अनंत गीतेनी ज्या निवडणुका लढल्या त्या भारतीय जनता पक्षाच्या बरोबरीने लढल्या. टीका टिप्पणी राजकारणामध्ये तुम्ही करू शकता, पण ज्यांच्या समेत तुम्हाला सरकारमध्ये काम करण्याची संधी मिळाली, मंत्रिपद तुम्ही भोगलीत, त्यांच्याच विरोधामध्ये आज तुम्ही ज्यावेळेला बोलता त्यावेळेला कृतज्ञता कशी असू शकते हे अनंत गीतेंच्या रूपाने अलीकडच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळू शकते. देशामधल्या जनतेने नरेंद्र मोदींच्या नेतृत्वावरती शिक्कामोर्तब केलं. मी पराभूत झालो फक्त एकवीसशे मताने. त्याची कारणं अनेक आहेत. रामदासभाई त्याच्यातलं एक कारण आहे. त्याने तीन चार सुनील तटकरे शोधले आणि त्या तीन चार सुनील तटकरेंना सतरा अठरा हजार मतं पडली, त्याच्यामुळे माझा एकवीसशे मताने त्याला पराजय झाला. त्याचं दुःख नाही रामदासभाई. शेवटी समाज जीवनामध्ये राजकारणामध्ये अनेक वेळेला वेगवेगळी त्या ठिकाणी घटना घडत असतात, परंतु एक त्या कालावधीमध्ये गीतेजींना वाटत होतं की ते म्हणजे सर्व समाज, ते म्हणतील ती पूर्व दिशा, पण त्यांच्या पाठीमागे ताकद उभी होती शिवसेना नावाच्या चार अक्षरांची, त्यांच्या पाठीमागे ताकद होती भारतीय जनता पक्षाची. असं असताना सुद्धा निसर्गच्या मताने ते पराभूत झाले. त्यांचं नशीब एवढं मोठं आहे की नरेंद्र मोदी साहेबांच्या सरकारमध्ये त्यांना मंत्रिपदाची संधी त्यावेळेला मिळाली. पाच वर्ष सलग मोदी साहेबांच्या सरकारमध्ये त्या ठिकाणी ते मंत्री राहिले. शेगवण साहेब जरा तुम्ही थांब, पाच मिनिटं वरती बसा, भाईंच्या शेजारी बसा, म्हणजे देखो तुमचं शांत राहील. मला जरा चार मिनिटं बोलू द्या. राहतील लोक ती उभी राहतील, नाही तर बसतील. वाजपेयीच्या साहेबांच्या सरकारमध्ये सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी मंत्री होता.
नरेंद्र मोदी साहेबांसारख्या लोकोत्तर नेतृत्वाच्या मंत्रिमंडळामध्ये तुम्हाला काम करण्याची संधी मिळाली. तुमच्याकडे उद्योग खातं होतं, ते अवघड का अवजड तुमचं तुम्हाला माहिती. पण त्या पाच वर्षामध्ये या रत्नागिरी रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये तुम्ही खूप मोठ्या प्रमाणावरती रोजगाराची साधनं निर्माण करू शकला असता, तुम्हाला उद्योग आणता आले असते. होय, स्वर्गीय विलासराव देशमुख यांच्याकडे खातं सात आठ महिने होतं. विलासरावने एक हजार कोटी रुपये त्यांच्या लातूरच्या मतदारसंघामध्ये नेले आणि आज रेल्वेचे बोगीज बनवण्याचा कारखाना लातूरला सुरू आहे. दहा हजार तरुणांना त्या ठिकाणी रोजगाराची संधी मिळाली. लातूर शहराच्या वैभवामध्ये त्या ठिकाणी भर पडली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते प्रफुल्लभाई पटेल यांच्याकडे सात आठ महिन्याचा हा कारभार आला. एक हजार कोटी रुपयाची गुंतवणूक त्यांनी गोंदियाच्या परिसरामध्ये नेली. तब्बल पाच वर्ष तुमच्या ताब्यामध्ये खातं होतं आणि विशेष करून मोदी साहेबांसारखे विकसनशील विचाराचे, प्रागतिक विचाराचे, फार मोठ्या प्रमाणावरती औद्योगिकरणाला आणि पायाभूत भूमिकांना चालना देणारे नेतृत्व असताना तुम्हाला एक दमण्याचा गुंतवणूक या माझ्या रायगड रत्नागिरी लोकसभा मध्ये त्या ठिकाणी आणता आली. टीका टिप्पणी जरूर त्या ठिकाणी करू शकता, परंतु जे काम आपल्याला करण्याची संधी मिळाली त्याच्यातून लोकांच्यासाठी आपण काय काम केलं हे आपल्याला सांगण्याची प्रकर्षाने आवश्यकता त्या ठिकाणी असते. आज आम्ही सगळेजण महायुतीमध्ये सहभागी झालो, प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात आहे. आज आमचे आमचे आर पी आयचे सर्व सहकारी या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहेत. या देशाला घटना, संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं. या देशामध्ये ज्या ज्या वेळेला काँग्रेस पक्षाची सरकार होती त्या त्या वेळेला सुद्धा अनेक ठिकाणचे कायदे त्या ठिकाणी बदलले गेले, पण संविधान बदललं जाणार अशा वेळची अभय कधी विरोधी पक्षांनी उठवले नाही. या उलट नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली या देशाची प्रगती फार मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी जरूर झाली. काही कायद्यामध्ये सुधारणा केली गेली, या देशाचं महत्त्व वाढावं, या देशाची अर्थव्यवस्था वाढावी, या देशामध्ये असलेली गुंतवणूक मोठ्या प्रमाणावरती वाढावी, यासाठी त्याच हेतूने देशाला विकसित राष्ट्राच्या तुलनेमध्ये बरोबरीने स्थान मिळावं यासाठी त्यांनी केलेली तो प्रयत्नाची पराकाष्ठा होती. निवडणुका जवळ आल्याच्या नंतर आंबेडकरी चळवळीच्या मनामध्ये शंका निर्माण करण्याचं काम जाणीवपूर्वक संविधान बदलणार, संविधान बदलणार या बाबतीमध्ये एक अभय उठवण्याचा प्रयत्न केला जातो. दस्तूर खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जाहीर केलं की संविधान चंद्र सूर्य असेपर्यंत बदलणार नाही. अमितभाई शाह यांनी जाहीर केलं की संविधान बदललं जाणार नाही. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी अनेक वेळा जाहीर केलं संविधान बदललं जाणार नाही. देवेंद्रजी फडणवीस यांनी जाहीर केलं संविधान बदललं जाणार नाही. अजित दादाने जाहीर केलं संविधान बदललं जाणार नाही. रामदासभाई कदमांनी जाहीर केलं की संविधान बदललं जाणार नाही. होय, सुनील तटकरे सुद्धा सांगतोय चंद्र सूर्य असेपर्यंत संविधान बदललं जाणार नाही. पण लोकांच्या मनामध्ये संभ्रमाची अवस्था निर्माण करत निवडणुकीच्या राजकारणासाठी तुम्ही या देशामध्ये जे काही असंतोष निर्माण करण्याचा प्रयत्न करतात ही बाब अत्यंत निंदनीय त्या ठिकाणी. निवडणुकीमध्ये आचाराची, विचाराची, सिद्धांताची लढाई त्या ठिकाणी जरूर करा, पण जे घडणारच नाही त्याच्याबद्दलचा आभास निर्माण करत लोकांच्या मनामध्ये कलुषितपणा निर्माण करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो.
आज बोललं जातं की अल्पसंख्याक समाजाच्या मनामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण केलं जात आहे. का? तीनशे सत्तर कलम. तीनशे सत्तर कलम म्हणजे तरी नेमकं काय? ज्यावेळेला काश्मीरमध्ये अग्निहोत्र उसळला, इंदिरा गांधी त्यावेळेला पंतप्रधान होत्या, शेख अब्दुल्ला त्यावेळेला काश्मीरचे मुख्यमंत्री होते, त्यांच्यात करार झाला, त्याच्यातून तीनशे सत्तर कलम ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये नमूद केलं होतं की एखादी विशिष्ट घटना घडली तर घटनेतलं तीनशे सत्तर कलम ओपन ठेवलं की त्याचा आधार घेत देशाच्या सुरक्षेसाठी एखादा निर्णय पंतप्रधानांना घेण्याचा, संसदेला घेण्याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. तीनशे सत्तर लागू होऊन आज जवळपास साठ वर्ष झाली. या देशातल्या उर्वरित राज्यामध्ये त्याचा काही फरक कधी जाणवला? कधी या सगळ्या परिसरामध्ये राहणाऱ्या अल्पसंख्याक समाजाला त्याचा कधी काय त्रास झाला? देशातल्या उर्वरित भागामध्ये कधी काय त्याचा त्रास झाला? तीनशे सत्तर उठवलं गेलं, त्याच्यामुळे आज काश्मीरमध्ये गुंतवणूक मोठ्या प्रमाणावर होते. काश्मीर हे स्वर्ग म्हणून म्हटलं जातं जगाच्या पाठीवरती. त्या स्वर्गाचा ऐतिहासिक स्वरूप वाढावं म्हणून प्रचंड पद्धतीच्या पायाभूत सुविधा नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली केल्या गेल्या आणि सबंध ईशान्य भारत, ज्याच्यात केवळ दहा लोकसभेच्या जागा आहेत, प्रगतिशील असलेल्या राज्यांच्या मध्ये जेवढा खर्च झाला तेवढाच खर्च मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ईशान्य भारतामध्ये ज्या ठिकाणी आदिवासी बांधव मोठ्या प्रमाणावरती राहतात, मणिपूर असेल, अरुणाचल प्रदेश असेल, गुवाहाटीला ज्या ठिकाणी सगळे नेते गेले होते तो सगळा परिसर असेल, आसामचा परिसर असेल, इथं प्रचंड प्रमाणावरच्या पायाभूत सुविधा त्या ठिकाणी निर्माण केली. सीएचा कायदा आला. काय नेमकं सीएच्या कायद्यामध्ये त्या ठिकाणी आहे? सीएचा कायदा एवढाच सांगतोय की या देशामध्ये ज्यावेळेला फाळणी झाली त्यावेळेला या देशातील हिंदू, या देशातील ख्रिश्चन, या देशातील शीख, या देशातील जैन, या देशातील बौद्ध जे शेजारच्या राष्ट्रामध्ये गेले, म्हणजे पाकिस्तान, बांगलादेश, अफगाणिस्तान, नेपाळ यामध्ये जे गेले ते त्या ठिकाणी अल्पसंख्याक आहेत. त्यांना जर का या भारतामध्ये यायचं असेल, त्यांच्या मातृभूमीला यायचं असेल तर त्यांच्या वास्तव्याची अट कमी केली. हा सीएचा कायदा त्या ठिकाणी सांगतो. या देशातल्या राष्ट्रभक्त अल्पसंख्याक समाजाला त्याच्यातला कसलंही तोशीच त्या ठिकाणी नाही. पण जाणीवपूर्वक अल्पसंख्याक समाजाच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो आहे. पण मला आज इंडियाच्या इंडी नेत्यांना त्या ठिकाणी आवाहन करायचं आहे की अशांतता या देशाला परवडणार नाही. संविधान दिलं बाबासाहेबांनी सार्वभौम एकात्मता अखंडता टिकवण्यासाठी सर्व धर्म समूहाच्या माध्यमातून या देशामध्ये त्या ठिकाणी काम उभं केलं जात आहे. होय, राम मंदिर उभं राहिलं त्याचा अभिमान सर्वांना त्या ठिकाणी आहे. पण अयोध्येमध्ये सुद्धा मशिदीचं काम सुरू आहे, ते सुद्धा आज त्या ठिकाणी तुम्ही सांगत नाही. मताच्या राजकारणाच्या साठी जर काय अल्पसंख्याक समाजामध्ये तुम्ही काहीतरी आभास निर्माण करण्याचा प्रयत्न करत असाल तर समाजाच्या हिताच्या विरोधातली गोष्ट त्या ठिकाणी केली जाते. रामदास भाईंनी अनेक वेळा सांगितलं, ती सत्य आहे. त्यांनी खेड विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करण्याची सुरुवात केली.
सुनील तटकरेंनी श्रीवर्धन किंवा माणगाव तालुक्यामध्ये नेतृत्व करण्याची संधी सुरुवात केली. सामाजिक सलोखा पूर्णपणाने त्या ठिकाणी प्रस्थापित झाला. भाईचाराचं अदृढ असं नातं प्रत्येकाने त्या ठिकाणी ठेवलं आणि त्याच्यातून मोकळेपणाने प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने त्या ठिकाणी काम करू शकतो. निवडणुका नजरेसमोर ठेवून सत्तावीस पक्षांची जी आघाडी झाली ती भिन्न विचाराची, आयुष्यभर परस्परांना विरोध करणारी आणि कधी पुन्हा न एकत्र येऊ शकणारी. अनेक वेळेला त्यांना प्रश्न विचारण्यात आला. एक पहिली मीटिंग मुंबईला झाली, त्यावेळेला त्यांचा संयुक्त जाहीरनामा आणि ते कमिटी जाहीर करणार होते. ती कमिटी सुद्धा जाहीर करायला त्यांना रामदासभाई दोन महिने गेले आणि आजही त्यांचा नेता कोणते घोषित करू शकत नाही. त्यांचा नेता ज्या दिवशी घोषित करतील त्यावेळेला सत्तावीस पक्षाचे सत्तावीस पक्ष विकून झालेल्या इंडिया आघाडीचे सत्तावीस तुकडे होतील अशी परिस्थिती त्या ठिकाणी आहे. पण या उलट एनडीएने आपल्या पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून मोदी साहेब त्या ठिकाणी आहेत आणि निर्विवादपणाने या देशामध्ये त्या ठिकाणी सत्ता सरकार स्थापन करणार आहेत. हा विश्वास देशातल्या जनतेला दिला. स्थैर्य हवे, अर्थव्यवस्थेमध्ये बदल आपल्याला हवा आहे, आपल्या परिसरामध्ये पायाभूत सुविधा निर्माण करायच्या आहेत. होय, आम्ही ते काम करू शकतो. हे करण्याच्या संदर्भामध्ये भूमिका स्वच्छपणाने आम्हाला त्या ठिकाणी घेता येऊ शकते. मी या जिल्ह्याचा पालकमंत्री राहिलो नव्याण्णव ते दोन हजार चार, त्यावेळेला सुद्धा या जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात, जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यामध्ये त्या ठिकाणी फिरलो. त्या कालावधीमध्ये सरकारच्या माध्यमातून जे शक्य होतं ते करण्याचा प्रयत्न केला. कोकणचं पॅकेज आणण्यामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याला संधी मिळाली. वाडी रोड रस्ते असतील, साकवांचा कार्यक्रम असेल, हे झालं. बेदखल कुळाच्या बाबतीमध्ये विलासरावांनी ज्यावेळेला रत्नागिरीला बैठक घेतली त्याला महसूल कायद्यामध्ये बदल केला आणि त्या महसूल कायद्यामध्ये बदल करत बेदखल कुलाचा प्रश्न सोडवण्यासाठी त्यावेळच्या सरकारने पावलं उचललं. भाई, तुम्ही राज्यामध्ये बत्तीस वर्ष विधिमंडळामध्ये काम केलं, सभागृहामध्ये तुम्ही विधानसभेचे मंत्री या नात्याने काम केलं, राज्याचे विरोधी पक्षनेत्याने या नात्याने काम केलं. तुमची अर्थसंकल्पाची वेगवेगळी भाषणं माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी समोरच्या बाकावरती बसून मंत्री म्हणून त्या ठिकाणी ऐकलेले आहे. पण कुणबी समाजोन्नती संघ एकशे तीन वर्षापूर्वी मुंबईच्या परिसरामध्ये त्यावेळच्या बुजुर्गांनी स्थापन केला. मुंबई त्यावेळेला देश पारतंत्र्यात होता. मुंबईसारख्या मुंबई शहरामध्ये बहुजन समाजाचं संघटन असावं म्हणून शंभर वर्षापूर्वी त्यावेळेला कुणबी समाजोन्नती संघाची स्थापना मुंबईला त्या ठिकाणी झाली. बॅरिस्टर अंतुले साहेबांचा एक धडाका मुख्यमंत्री या देश राज्याला मिळाला. अंतुले साहेबांनी शामराव पेजेंच्या आग्रहाखातर एक भूखंड त्यावेळेला कुणबी समाजोन्नती संघाला दिला मुलुंडला. शामराव पेजे साहेब नेतृत्व करत होते, लहर रातणकर साहेब करत होते, शिवाजीराव गोताड असतील, शिवाजीराव जडार असतील, मामी बोट असतील, रामभाऊ बेंडेल असतील, तुबा कदम असतील, माझ्या रायगड जिल्ह्यातले शांताराम फिलसे असतील, दादासाहेब सानप असतील, बाबूराव भोंदकर असतील, गस कातकर असतील, या सर्वांनी समाज संघटित करण्याचा आणि समाजासाठी योगदान देण्याचा प्रयत्न केला. पण गीतेजी, तुम्ही तीस वर्ष समाजाच्या नावावरती त्या ठिकाणी खासदार झालात, पण त्या मुलुंडच्या वसतिगृहाचं काम करण्यासाठी तुमच्या मनामध्ये कधी भावना आली नाही, कारण स्वतःच्या सावलीला तुम्ही भीत आलात. एकही बहुजन समाजाचा माणूस तुम्ही नेतृत्व केलं नाही. तर याच रामदास कदमांनी शंकरराव कांगणेसारख्या बहुजन समाजामध्ये जन्माला आलेल्या माणसाला जिल्हा परिषदेचा अध्यक्ष केला. ही दानत असते आणि समाजाचं नेतृत्व उभा करण्याची मनामध्ये उभारणी त्या ठिकाणी असू शकते. तुम्ही नाही ते कधी काम केलं. तुम्हाला तुमची खासदारकी, कारण समाजातलं एखादं नेतृत्व पुढे झालं तर माझी खासदारकी धोक्यात येईल असं सतत संशय. कांगणे साहेब, मी जाणीवपूर्वक बोलतोय आज पहिला प्रथम, सतत संशय त्यांना तुमच्याबद्दलचा आला कुणबी समाजाच्या नेत्याबद्दल. ना राजेश गोयंडेला कधी त्यांनी पाठिंबा दिला, ना आणखीन कोणाला त्यांनी पा-, त्या ठिकाणी पाठिंबा दिला किंवा त्यांचं नेतृत्व प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला. मग हेच वसतिगृह कुणबी समाजज्योती संघाचे सगळे नेते मला भेटले, आदरणीय अजितदादांना घेऊन गेलो. कांगणे होते ना त्याच्यात, कांगणे होते, भूषण बरे साहेब होते, संदीप राजपूर होते, सगळे नेते भेटले, समाजज्योती संघाचे सगळे पदाधिकारी भेटले. अजितदादांच्याकडे त्यांना घेऊन गेलो. भाई, तुम्ही प्रखरतेने अर्थसंकल्पाची अनेक वेळा चिरफाड केले, पण या महाराष्ट्राच्या इतिहासात एका समाजाला राज्य सरकारच्याकडून अर्थसंकल्पात थेटपणाने निधी देण्याची कधी घोषणा झालेली आपण कधी पाहिली नाही. पहिल्यांदाच अजितदादांनी ती घोषणा केली आणि पाच कोटी रुपयाचा निधी दिला. समाजज्योती संघाच्या मुलुंड शाखेमध्ये तो जमा झाला. आणि आजचे पालकमंत्री उदय सामंत यांच्या प्रयत्नातून कुणबी समाज शक्ती संघाचे सर्व नेते पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांना भेटले. अजितदादांनी पाया रचला, एकनाथराव शिंदेनी कळस केला आणि त्याच्यावरती बाराशे बारा कोटी रुपयाचं आज कुणबी समाजाची एक वास्तू उभी राहिलेली पाहायला मिळते. आपल्यापैकी अनेक जण त्या कार्यक्रमाला कदाचित गेले असतील. एक नगभर सुद्धा अनंत गीतेंचा सहभाग नसताना बहुजन समाजाने त्यांचा बहुमान ठेवला आणि त्यांचं नाव टाकलं. त्यांचं नावही बाई पाठीवरती आहे. चौदा पंधरा हजाराचा जनसमुदाय जमला होता. गीते आले का कार्यक्रमाला? मी आलो तो चार साडेचार वाजल्यापासून. कारण आम्ही जरी बहुजन समाजामध्ये लेकरू असलेला बहुजन समाजाने माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मानलं, तुम्ही येऊ शकला नाही, धाडस होऊ शकलं नाही. ज्या कारणाच्यासाठी तुम्हाला तीस वर्ष लोकांनी ताकद आणि शक्ती दिली, त्या लोकांच्यासाठी एखादी वास्तू उभी राहते, त्याचा आनंदसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी चेहऱ्यावरती दाखवता येऊ शकला. समाजाबद्दलची तुमची अनास्था, करोनासारखं महामारीचं संकट, देशाला जगाला बंदिस्त राहावं लागलं. माझ्या माता भगिनी या ठिकाणी आहेत. आमची बहीण ज्यावेळेला लग्न होऊन आत जाते त्यावेळेला उंबरठ्यावरती माप ओलांडून जाते आत. आणि करोनाच्या महामारीच्या संकटामध्ये उंबरठ्याच्या आत आपल्याला बंदिस्त राहावं लागलं, कारण तो प्रादुर्भाव इतका होता की जीव जाण्याची परिस्थिती होती. अनेक आपल्या घरादारातल्या माणसांना ज्यावेळेला करोना झाला त्यावेळेला त्याला बघण्यासाठी सुद्धा जाता येत नव्हतं, हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यासाठी जाता येत नव्हतं आणि दुर्दैवाने त्याचा मृत्यू झाला. अंत्यसंस्कार किंवा अंत्य दर्शन सुद्धा आपल्याला घेता येत नव्हतं.
त्या कालावधीमध्ये सामाजिक भान व्यासपीठावरती बसलेल्या आंबा आपापल्या परीने आम्ही सर्वांनी केलं. इथेही केलं असेल, शेजारच्या खेड तालुक्यामध्ये तिथला आमदार योगेशदादांनी केलं, इथला सगळ्या शेखरजींनी केलं असेल, डॉक्टरांनी केलं असेल, भाईंच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी काम करत आलो. निसर्ग चक्रीवादळाचा तडाखा बसला, महापुराचा तडाखा बसला चिपळूणच्या परिसरामध्ये. गीते तुम्ही कधी आला नाही. तुम्हाला पत्रकारांनी प्रश्न विचारला की आपत्तीच्या कालावधीमध्ये तुम्ही कुठं होतात, तुम्ही फक्त छदमीपणाने हसता. लोकांच्या संकटाचं उत्तर छदमीपणाने हसणं याच्या पलीकडे तुम्हाला देता येत नाही त्या ठिकाणी. होय, माझ्यासारखा कार्यकर्ता ठामपणाने सांगतोय की गेली पाच वर्ष आपण मला सतराव्या लोकसभेमध्ये काम करण्याची संधी दिली. मोदी साहेब त्या ठिकाणी नेतृत्व करत होते, मी समोरच्या बाकावरती बसत होतो. भाई, मी अनेक वेळा भाषणं केली, आपल्या मतदारसंघातील वाड्या वस्तीचा तालुक्याचा वेगवेगळ्या पद्धतीने उल्लेख केला, टीका टिप्पणी केली नाही, पण सकारात्मक भूमीवरती आपल्या मतदारसंघामध्ये काय आणता येईल त्याचा सर्वंकष व्हायचा प्रयत्न केला. पर्यटनावरती आधारित रोजगाराची संधी कशी उपलब्ध होईल, आपल्या कोकणाला सातशे वीस किलोमीटर लांबीचा समृद्ध किनारा मिळाला आहे. तसं योगेशदादांनी प्रयत्न केले, आदितीने प्रयत्न केले, महेंद्र दळवींनी प्रयत्न केले, त्यांच्या किनारपट्टीवरती मच्छीमारांच्या अद्ययावत जेटी, पाच पंढरी किंवा हरण्याच्या परिसरामध्ये तीनशे कोटी रुपयाची जेटी, श्रीवर्धनच्या जीवनाखोरी ओढ्यामध्ये एकशे ऐंशी कोटी रुपयाची जेटी, त्याच मुळगावमध्ये ऐंशी कोटी रुपयाची जेटी, भरट कोला दोनशे कोटी रुपयाची जेटी, पलीकडच्या दिघीला आदगावला तेवढ्याच रकमेची जेटी, महेंद्र दळवींच्या मतदारसंघात तेवढी जेटी, एक हजार कोटी रुपयाच्या पायाभूत सुविधांची कामं आज मोदी सरकारच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी सुरू आहेत. हे आम्ही केलेलं काम आपल्या सर्वांच्या समोर या ठिकाणी ठेवू इच्छितो. मुंबई गोवा रस्ता, गडकरी साहेब या देशाचे मंत्री झाले, मोदी साहेबांचं सरकार आलं, पण इंदापूरपासून पुढचा टप्पा त्या ठिकाणी जवळपास राहिलाय, पण बऱ्यापैकी त्या ठिकाणी पूर्ण झाला. पण भाई रखडला होता पळस्पा ते इंदापूर. युपीएचं सरकार असताना मी मंजूर केला, पण तो भाई बीओटी तत्वावरती त्या ठेकेदार दिवाळखोरीमध्ये गेला, रस्ता तसाच राहिला. पुन्हा गडकरी साहेबांनी काय निधी दिला, पण तो डांबरीकरणाचा रस्ता असल्यामुळे उखडत होता. हा सुनील तटकरे गडकरी साहेबांना भेटला आणि आज मला सांगायला अभिमान वाटतोय की केवळ माझ्या विनंतीला मान देत गडकरी साहेबांचं मन मोठं आहे, सातशे कोटी रुपये त्यांनी मंजूर केले आणि आता पळस्पा ते इंदापूर कॉन्क्रीट करण्याचं काम भाई ऐंशी टक्क्याच्या आसपास पूर्ण होत गेलं. या चोवीसच्या अखेर ते काम पूर्ण झालेलं आपल्याला पाहायला मिळू शकतं. उद्योग आले पाहिजेत म्हणून भाई तुम्ही प्रयत्न केलात, उद्योगमंत्र्यांची साथ मिळाली, कोका कोला सारखी आंतरराष्ट्रीय कंपनीची गुंतवणूक त्या ठिकाणी आली. मन लागतं, संवेदना लागतात, लोकांच्या प्रती भावना असावी लागतात. माझा कोकणातला तरुण आज मुंबईला स्थलांतरित होतोय. चार पिढ्यापासून आम्ही स्थलांतरित होत आलो, पण अलीकडे स्थलांतर फार मोठ्या प्रमाणात वाढलंय. याचं शल्य दुःख आपल्या सर्वांच्या मनामध्ये आहे. पण रोजगाराची साधनं कशी निर्माण करता येतील याचा आपण प्रयत्न करतो. रेवस रेड्डी रस्ता सागरी महामार्ग एकेकाळी बॅरिस्टर आंदोलन त्याचं नियोजन केलं होतं, तो आज एकनाथराव शिंदेच्या नेतृत्वाखाली, देवेंद्रजीच्या अजितदादाच्या नेतृत्वाखाली दहा हजार कोटी रुपयाच्या पुलाचे बांधकामाची कामं त्या ठिकाणी सुरू आहेत. अटल सेतू, या देशातला सर्वाधिक एकवीस किलोमीटर लांबीचा अटल सेतू केवळ मोदी साहेब या देशाचे पंतप्रधान होते म्हणून झाला. मी सांगतोय याला कारण आहे, आता काही जण म्हणतील मी भूमिका बदललं म्हणून मोदी साहेबांची स्तुती करतोय, तसं नाही भाई. मी विलासरावांच्या सरकारमध्ये ज्याला नगरविकास राज्यमंत्री होतो त्याला मी एम यू टी पी आणि एम यू आय पीचं बिल मांडलं होतं. मुंबईत पायाभूत सुविधा निर्माण करण्याचं बिल मी मांडलं. त्याच्यातून शिवडी नावा म्हणजे ट्रान्स हार्बर लिंक पुलाचं निविदा काढली. दोन अंबानी बंधूंचा वाद झाला, हायकोर्टात गेलं, काम रद्द झालं, नंतर ते स्वप्न राहिलं. मोदी साहेब या देशाचे पंतप्रधान झाले, त्यावेळेला देवेंद्रजी या राज्याचे मुख्यमंत्री झाले. जपानच्या पंतप्रधानांना त्यांनी या देशामध्ये आणलं. पॉईंट वन पर्सेंट म्हणजे अतिशय अल्प दराने कर्ज आपल्याला मिळालं आणि बावीस हजार कोटी रुपयाचा एकवीस किलोमीटरचा लांबीचा पूल कोकणच्या विकासाचं नवं दालन सुरू झालेलं पाहायला मिळू शकतं. इच्छाशक्ती असली, प्रामाणिकपणा असला, संवेदना असल्या की ते काम त्या ठिकाणी त्यानिमित्ताने करता येते. भाई आग्रहाने एक भूमिका मांडतात, कोयनेचं वाहून जाणारं पाणी सदुसष्ट टी एम सी आपल्याला अडवायचं आहे. त्यांनी प्रयत्न केले. मी जलसंपदा खात्याचा मंत्री असताना दहा वर्षापूर्वी प्रयत्न केले, आता त्यांनी आणखीन केलेत. राज्य सरकारने ठराव केला, भारत सरकारकडे पाठवला, भारत सरकारने एजन्सी नेमण्याच्यासाठी मान्यता दिली. आता भाई मी आज आश्वस्त करतोय, हे कोकणातलं सदुसष्ट टी एम सी पाणी जे वाया जातं ते अडवण्यासाठी भारत सरकारच्या माध्यमातून लागणारा निधी असेल किंवा परवानगी असेल ते करण्याच्यासाठी तुम्ही निवडून दिलेला हा मावळा शिलेदार शंभर टक्के काम करेल असा शब्द सुद्धा आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने दिला आहे. ते पाणी सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी जिल्ह्यातल्या वाड्या वस्तीमध्ये पोहोचवण्याची महत्वाकांक्षी योजना तुम्ही त्या ठिकाणी आणतात. जलजीवनच्या अंतर्गत हर घर जल से नल, नल से जल ही योजना राबवली जाते. पण याच्या माध्यमातून कृषी औद्योगिक रचनेचा पाया, फलोद्यानचा अनेक अनेक कामं त्या ठिकाणी आपल्याला करता येतील, ज्याच्यातून कोकणाच्या अर्थव्यवस्थेमध्ये बदल होईल आणि मग कोकणी माणूस इतर ठिकाणी स्थलांतरित होणार नाही, तो इथंच राहील. प्रदूषण विरहित कारखानदारी आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जाईल. आणि मला विश्वास आहे की शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचं असलेलं सरकार, ज्याच्यात उदय सामंत त्या ठिकाणी उद्योगमंत्री आहेत, अधिकाधिक उद्योग आणण्याचा प्रयत्न आपल्याकडे होईल, रोजगाराची निर्मिती होईल, पण आपल्या प्रदूषणाची हानी होणार नाही याची खबरदारी घेऊन आपण त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न. आमचा रोडमॅप तयार आहे. आपण अनुभवलं की करोनाच्या संकटाच्या कालावधीमध्ये शाळा बंद होत्या, एक वर्ष मुलांचं फुकट गेलं, ऑनलाईन शाळा चालू होत्या. भाई बी एस एन एलला सत्तावन्न हजार कोटी रुपये मोदी सरकारने दिले आणि खासदारांना सांगितले की त्यांच्या लोकसभा मतदारसंघात त्यांना जिथे पाहिजे तिथे त्यांनी त्या ठिकाणी टॉवर उभे करावेत. फोर जीचं नेटवर्क वाड्या वस्त्यांमध्ये असेल. भाई त्याला माझ्याकडनं सगळी यादी दिले. चिपळूणच्या प्रांताला दिली गेली, दापोलीच्या प्रांताला दिली गेली, पलीकडे श्रीवर्धनला दिली गेली, माणगावला दिली गेली, अलिबागला दिली, पेणला दिली आणि एक अत्याधुनिक पैचं नेटवर्क आपल्याला आश्वासित करतोय डॉक्टर साहेब आपल्याला भाईना की दोन हजार चोवीसच्या अखेर अशी एकी वाडी वस्ती राहणार नाही जिथे फोर जीचं नेटवर्क नसेल.
दूर पल्ल्याच्या गाड्या रोह्यापासून ते रत्नागिरीपर्यंत दुहेरीकरण झालं, इलेक्ट्रिफिकेशन त्या ठिकाणी झालं. अन्य काही थांबे आपल्याला मिळवायचे असतील तर त्याची सुद्धा प्रयत्नाची पराकाष्ठा होईल. खासदार म्हणून संसदेमध्ये गेल्याच्या नंतर या कामाची आवश्यकता असते. गीते साहेब, हे कधी तुम्हाला आठवलं नाही, पाहता आलं नाही. सर्वोच्च पदावरती सत्तेच्या स्थानावरती त्या ठिकाणी राहिलात. भाई ज्यावेळेला ते मंत्री नसायचे ना, त्यावेळेला शिवसेनेचे सभागृहातले ते नेते असायचे आणि सभागृहातल्या नेत्याला दिल्लीमध्ये त्या त्या पक्षाचा खूप भान आहे. सभागृहातल्या कुणी कोणाच्या पक्षाच्या नेत्यांनी शशिकांतजी एखादा प्रश्न त्या ठिकाणी मांडला, एखादा प्रस्ताव खा मंत्र्यांकडे दिला तर त्यांनी सांगितलेल्या प्रस्तावाला लगेच त्या ठिकाणी मान्यता दिली जाते. पण दीर्घकाळ मंत्री राहिले आणि सभागृहाचे नेते राहिले शिवसेनेच्या पक्षाचे, पण कधीही त्यांना त्या ठिकाणी एखाद्या लोकप्रिय काम आणता आलं नाही. आज मी आपल्याला अभिवचन देऊ इच्छित आहे, पुढची पाच वर्ष रोडमॅप आपण काम केलं आहे. खरं आहे, शिवण म्हणाल ते खरं आहे, किंवा मगाशी रामदासभाई गमतीने बोलताना डॉक्टर साहेबांना बोलले तेही खरं आहे की आज पहिल्यांदाच तुम्हाला घड्याळाच्या चिन्हावरती बटन दाबायचं. मला याची जाणीव आहे आणि जाणी आहे आणि जाण राहील की आज एनडीए मजबूत करण्यासाठी देशामध्ये पुन्हा एकदा सरकार त्या ठिकाणी येण्यासाठी तुम्ही मला साथ देतात. पुढची पाच वर्ष त्याच भावनेतून महायुतीचा खासदार म्हणून मी आपल्या सर्वांच्या सोबत असेल असा विश्वास आजच्या या प्रचार सभेच्या निमित्ताने या ठिकाणी देतो की बहात्तर गावं चिपळूण तालुक्यातील गुहागर मतदारसंघात आहे. आपल्या सर्वांनी म्हणून ठरवावं की आता ही परिवर्तनाची भूमिका घेऊनच आपल्याला त्या ठिकाणी वाटचाल करायचं आहे. याच्यासाठी सात तारखेला न चुकता घड्याळाच्या चिन्हावरती बटन दाबत आपल्या सर्वांची लोकसभेच्या माध्यमातून सेवा करण्याची संधी द्या. पाच वर्षांमध्ये केलेलं काम, यापूर्वी केलेलं काम, पुढे करण्याचा कामाचा रोडमॅप ठेवला. पण अलीकडे तुम्ही सगळेजण आता सूत्रसंचालन करता, शिवण मगाशी बोलले, अलीकडे काय झालंय उमेदवारांना मला कळत नाही. आठ वेळा निवडणुका लढून हल्ली ते बकासूर बोलतात, टकमकटोक बोलतात, शैतान बोलतात, बाटली बोलतात, बाटलीत भूत भूत बंद करायचं बोलतात, त्याला बूच लावायचं बोलतात. आठ वेळेला लोकसभेला लढला, सहा वेळेला देशामध्ये खासदार झालात आणि आपली भाषा काय? लोकांच्या समोर ज्या वेळेला आदर्शवत पाहिजे देशातला एखादा नेता उभा राहतो, कारण तुम्ही संसदेमध्ये नेतृत्व केलं, या पद्धतीचे विचार ज्या वेळेला दिले जातात याचा अर्थ आपली विचारशक्ती कुठेतरी संपुष्टात आलं असं मी म्हणणार नाही, पण काहीतरी घडलंय, बिघडलंय. आमच्या विचाराच्या माध्यमातून स्पष्टपणा आहे की जनतेची प्रखरतेने सेवा करणं, एन डी ए मजबूत करणं, महायुतीला ताकद आणि शक्ती देणं, या मार्गावरती काम करण्याचं काम आम्ही सगळेजण त्या ठिकाणी करू एवढा विश्वास देतो. आपल्या सर्वांच्या अंतःकरणापासून आभार मानतो. न चुकता घड्याळाच्या चिन्हावरती बटन दाबत मला आपली सर्वांची सेवा करण्याची संधी द्या एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. आणि यानंतर शिवसेनेचे.